कोकणकडनं येले.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
तर नमस्कार मंडळी, मी Harshal जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत हा. तर आज दिव्यात ना दिवा महोत्सव हा, तर तिकडे मी जाणार आहे आणि माझो बारको भाऊ सोबत हा. तर दिवा महोत्सव कसो साजरो होता आणि कोण कोण सेलिब्रिटी लोक येतात ते आपण बघूया आणि तुमका समजतच कोण कोण आणि काय आकाश पाणी बिनी गावची जत्रा असताना तसाच सगळा सेम असता. तर चला मग आपण तिकडे जाऊया दिवा महोत्सव का. तर मंडळी हे बघा, धर्मवीर मित्रमंडळ आयोजित, धर्मवीर मित्रमंडळ आहे ना, त्यांनी आयोजन केलेला दिवा महोत्सवचा 2023चा. तर ह्यो गेट हा मेन जावचो, तिकडनं आतमध्ये एंट्री आहे. चला मग आपण थोड्या वेळात पुढे जाऊया. गर्दी बघा किती हा. फालतूगिरी आहे. 10 रुपये तिकीट आहे वाटतं. मंडळी गर्दी बघा किती हा. आणि इकडे तिकीट आहे वाटतं, 10 रुपये तिकीट आहे वाटतं. इकडे तिकीट, इकडे तिकीट करा. आणि पोलीस पण जास्त आहे तिकडे.
चल पुढे चल.
दोन दोन दे.
ए चल.
हा हा.
ते पैसे पुढे घ्या, पुढे घ्या. तुम्ही पैसे नव्हते लक्ष ठेवा.
तर मंडळी फायनली आपल्याकडनं तिकीट भेटलेली आहे. ही बघा, हे सरळ दाखवत आहे दिवा महोत्सवची. तर हे एंट्री गेट हा, आतमध्ये जाऊची एंट्री. इकडे तिकीट दाखवून वाटता काय आतमध्ये जाऊचा की कसं जाऊचा काय माहित नाही. खय ना जाऊचा भितूर ना की बाहेर ना आहे ना, हे फोटो काढू का होतो एक. तर मंडळी आपण ना गेटमधनं एंट्री केलेली आहे आतमध्ये. इकडे पोलीस लोक भरपूर आहेत, हे बघा बाहेर पण भरपूर आहेत.
नमस्कार, आपण आज सगळ्यांचं मी आरजे अमित हृदय इव्हेंट प्रस्तुत सूरसंध्या या कार्यक्रमात अर्थात तुम्हाला सगळ्यांच्या लाडक्या आणि आवडत्या दिवा महोत्सवात मनपूर्वक स्वागत करतो.
सेक्युरिटी एकदम भारी केलं आणि टाईट सेक्युरिटी हा. पोलीस लोक
मंडळी, शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख आणि माजी उपमहापौर आपणा सगळ्यांचे लाडके सन्माननीय रमाकांत दशरथ मढवी साहेब आणि धर्मवीर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 15 वर्षांपासून हा दिवा महोत्सव इथं संपन्न होतो. ये बा मढवी साहेब, बघा, थंडीचे दिवस जरी सुरू असले तरी सुद्धा आपल्या दिवाकरांनी तुम्हाला दाखवून दिलं की त्यांची प्रेमाची बरसात कधीही कमी होणार नाही आणि त्यांनी ही बरसात केलेली आहे. या 15 वर्ष आपणा सगळ्यांच्या
तर मंडळी वेगवेगळी दुकानं लागली आहेत दिवा महोत्सव का. आपली कोकणातली भरपूर दुकानं असते इकडे.
मनोरंजनासाठी, सेवेसाठी दिव्याचा कायापालट करणाऱ्या रमाकांत मढवी साहेबांनी दिवा महोत्सवाची आजच्या सांगता सोहळ्याची जबाबदारी हृदय इव्हेंटवर दिलेली आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांशी संवाद साधतोय.
तर इकडे चपलीचं दुकान हा, ते हाराचा. हो बा हो माझा मित्र मालक काय वेळेला इकडे फिरायला
107.1 FM रेनबोच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांपर्यंत हा आवाज.
अरे पुढं म्हणजे इकडे सुकी माची आहे बघा. मागे काय बाथरूम हा, चल बघू या. अरे मच्छीचा व्हिडिओ बनवत असं तुका काय माहित. अरे इकडे आहे ना मच्छी. काय कसे आहे? 100. तर बघा मच्छीचे पण दुकान लागले आहेत याचे. हे जास्त नाही आहेत, थोडक्यातच आहेत. गेम खेळता हा?
खेळूया, गपचूप टाकूया.
इकडे गेम आहात, गेम बघूया आपण.
किती वंचना देवा पूर्ण केली ही कामना, मातेचे रक्षण केले निरंतर, मायेचा पदर सांभाळला.
त्याची मजा बघा, त्याची मजा बघा. आपला बसवता काम नाही, बाबा फक्त बघायचं लांब ना. तर म्हणजे ही सगळी लहान पोरांची खेळण्याची जागा. ही बघा, सगळी पोरा खेळतात बघा कशी इकडे. सगळे गेमिंगचे आहेत.
सगळ्यांच्या भेटीला येते जुईली जोगळेकरचं मंचावर स्वागत करूया.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. जरा आवाज कमी वाटतोय मला. नमस्कार सगळ्यांना. ये बात, मी याच्या आधीही दिव्यामध्ये येऊन परफॉर्म करून गेली आहे, दिवा महोत्सवमध्ये परफॉर्म करून गेली आहे, पण आजची गर्दी आणि हे सगळे भोंगे माझ्यासाठी चालू आहेत का? हा, हे सगळे भोंगे एकदाच वाजवून घ्या बरं. मी आली आहे स्टेजवरती तर वाजवून घ्या. ओके ना, आता आपण गाणं ऐकूया. प्रथमतः सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. मला इतकं छान वाटतंय सगळ्यांना इथे. आई ग, केवढे सुंदर. हाय हाय, सो माझं आता एक खूप लाडकं गाणं आहे, तुम्ही बरेच वेळा ऐकलं असेल, रील्समध्ये फेमस झालं होतं. सो आज तुमच्यासाठी स्पेशल होऊन जाऊ दे. मला साथ देणार माझ्या गाण्यामध्ये? Okay, then let's start. गोरे गोरे गालावर चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन काना रणझुण पैंजणा, सजली नटली नवरी आली. गोरे गोरे गालावर चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळ्यांचे हात वर पाहिजे मला. नवरीच्या गाली हळदीला नवरीचा आग माखवा हो, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासऱ्याच्या ओढीने हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सासरी मिळू द्या तुला माहेराची माया, माहेराच्या मायेसंग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जरा जीव झाला, जरा जीव झाला रे ग जाई सासरा.
ऋणझुणू पैंजण सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी.
लाडके, आपल्या घराण्यात एक एक गायक जन्माला घालणारे आणि प्रत्येकानं शिंदेशाही बाण्याचा झेंडा आजपर्यंत फडकवत ठेवलेला आहे, असे तुम्हाला सगळ्यांचे लाडके आनंदजी शिंदे इथे येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आनंदजी शिंदे यांचं मंचावर स्वागत करूया.
हॅलो, हॅलो, धर्मवीर मित्र मंडळ आणि रमाकांतजी मढवी साहेब यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी हा दिवा महोत्सव साजरा होत आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिलात. काही क्षणामध्ये मुख्यमंत्री साहेब आपणासमोर येणार आहेत. आपण शांततेचं सहकार्य द्यावं.
ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथं आगमन होत आहे. त्यांचं मनपूर्वक स्वागत.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाणे आणि आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
आणि मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्येच सन्माननीय आनंदजी शिंदे मंचावर आले आणि त्यांचं पहिलं गाणं त्यांनी राखून ठेवलं, कारण त्यांना असं वाटतं या शिंदेचं गाणं त्या शिंदेपर्यंत पोचावं आणि या दिव्यामध्ये गणपती बाप्पाचा जय जयकार व्हावा. म्हणून आज मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण आनंद शिंदे यांच्याकडून त्यांची अनेक गाजलेली गाणी ऐकूयात या पुढच्या वर्णात.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाऊन हा 12 वर्ष. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तर मंडळी, आज दिवा महोत्सवमध्ये ना सगळे महोत्सव तर संपलं नाही, चालू आहे तिकडे, पण सगळे म्हणजे सिंगर लोक बी गेले होते, मराठी सिंगर. आणि एकनाथ शिंदे साहेब इलेले, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आणि आनंद शिंदे साहेब इलेले, म्हणजे सिंगर आहेत ते मराठी गायक. तर आजचो व्हिडिओ ना आपलो दिवा महोत्सवचो तुमका कसो वाटलो तर कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला मग आम्ही चाललो घरी आता, येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते. चला बाय बाय.